Padvi ji.
Thank you chairman, thank you chairman madam. Jalgaon, Dhule, Nandurbar जिल्ह्यात अर्थात उत- उत्तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड केली जाते. अ, सात लाख हेक्टरपेक्षा लागवड केली जाते उत्तर महाराष्ट्रात. दोन हजार चौदामध्ये लोकसभाची निवडणुकीच्या वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी उत्तर महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी कापसावरचे संशोधन आणि कापसावर आधारित उद्योगांसाठी विशेष क्रम कार्यक्रमांची घोषणा केली होती. मात्र अकरा वर्ष होऊन उलटूनही यासाठी कुठलीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. दोंडाईचे इथे आलेले झालेले सभेत पंतप्रधान मोदींनी कॉटन हबच्या संदर्भात आश्वासन दिले होते, पण अजून ते पूर्ण झाले नाही. माझी मागणी या सरकारला आहे की उत्तर महाराष्ट्राला कापूस आधारित उद्योग आणि कापूस आधारित केंद्र त्वरित उत- अ, उभारण्यात यावं. धन्यवाद. नर्मदा जल न्यायाधिकरणाच्या अ- अवॉर्ड अनुसार एकोणीसशे सत्त्याण्णवला अठ्ठ्याण्णवला म अ, मध्य भारतीय मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार सरदार सरोवर धरणाचे सुमारे दहा पॉईंट एकोणनव्वद टी एम सी पाणी महाराष्ट्र राज्याला वाटप करण्याचा आदेश होता. त्यातील का- फार जुने तापी नदीवरील सोनगड डॅमचे पाच टी एम सी पाणी नंदुरबार जिल्ह्यात काही गावांना द्यायचा करार दोन्ही राज्यात झालेला होता, परंतु त्या अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे मी केंद्र सरकारला विनंती करतो की दहा पॉईंट एकोणनव्वद टी एम सीपैकी पाच पॉईंट एकोणनव्वद टी एम सी पाणी मात्र अक्राणी व अक्कलकुवा ता- तहसील जे माझ्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये यांना फक्त मिळा मिळावी. याची कारण अशी की या दोन्ही तालुक्यातील गावे सरदार सरोवर प्रकल्पामध्ये बाधित झालेले आहे आणि अक्राणी तालुक्यात तापी जोड प्रकल्प करून परत या भागातील काही गावांचे विस्थापन हे या तेथील जनतेला मान्य नाही. तसेच म्हणणे असे आहे की आम्ही पण माणसे आहोत, आम्हालाही जगायचं आहे, म्हणून उर्वरित पाच पॉईंट एकोणनव्वद टी एम सी पाणी या दोघी तालुक्यांना मायनर इरिगेशन प्रोजेक्टसाठी देण्यात यावे ही विनंती करतो. नाही झालं तर गुजरातचे नाही तर महाराष्ट्र संबंधित अधिकारी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्यात नर्मदा नदीच्या पाण्यातून जलसंधारण प्रकल्प सुरू करावेत ही मी केंद्र सरकारला विनंती करतो.
माननीय सदस्य अवधेश प्रसाद जी, माननीय सदस्य अवधेश प्रसाद जी.
धन्यवाद.